नमस्कार, आज जिजाऊंची पुण्यतिथी आहे. मी गाणं बोलते. मी पाहिले मगाशी यूट्यूबला कोणचं तरी आहे म्हणून गाणं बोलते. बाळाचा ग पहिला गुरु याची आई ही गवती, याची आई ही गवती, जिजाऊ ही ग माता ग शिक्षण बाळा याला देती. जिजाऊ ही ग माता ग शिक्षण बाळा याला देती. बाळाचा ग पहिला गुरु याची आई ही ग झाली, बाळाचा ग पहिला गुरु याची आई ही ग झाली. आया ग बाया यांची आबरू ग वाचवली, आया ग बाया यांची आबरू ग वाचवली. जिजाऊ ग आई झाली. जिजाऊ माते यांनी गणांगर पहिला घातला, जिजाऊ माते यांनी गणांगर पहिला घातला. कड्या ग कपाऱ्यानी गाव शिवाचा मातला, कड्या ग कपाऱ्यानी गाव शिवाचा मातला, नांगर पहिला घातला. डोंगर ग कपारीला हिंड शिवबा रानात, डोंगर ग कपारीला हिंड शिवबा रानात. पाच पन्नास मावळे गोड्या संग जंगलात, पाच पन्नास मावळे गोड्या सहित जंगलात, ग हिंड शिवबा रानात. डोंगर ग कपारीला शिवबा दरी धरून राही, डोंगर ग कपारीला ग शिवबा दबी धरून राही. पाच पन्नास मावळे ये ग झाडावरून पायी, खानाची ग सईना ही ग झाडावरून पायी. पाच पन्नास मावळे ही ग झाडावरून पायी, ग शिवबादरी मंदिराई. बाळाचा ग पहिला गुरु ग याची माता ही गवती, बाळाचा ग पहिला गुरु याची माता ही गवती. पोटात ग शिवयबा ग गोड्यावर गोड दौड करीती, पोटात ग शिवयबा ग गोड दौड करीती. पहिली माता याची वती.
पोटात ग इच्छा बाळ ग मैन जडी पाच जाती. पोटात ग इच्छा बाळ ग मैन जडी पाच जाती. जिजा ग ही माता ग गोड्यावर वती. जिजा ग ही ग माता ही ग गोड्यावर वती ग मैन जडी पाच जाती. पोटात य ग बाळ ग माता इसाव्याला आली. पोटात य ग बाळ ग माता इसाव्याला आली. गातीला जर टोप ग गातीला जिर टोप ही ग लढायाला गेली. गातीला जिर टोप ही ग लढायाला गेली. कंबराला तलवार ही ग लढायाला गेली. ग माता इसायाला आली.